हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. चौथ्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य असे म्हटले आहे की भौतिक इंद्रियांद्वारे मनुष्य भगवान श्रीकृष्णांना पाहू शकत नाही, ऐकू शकत नाही, तसेच त्यांचा अनुभवही करू शकत नाही. तर हा श्लोक आपण अनेकदा बघितला आहे. अतः श्रीकृष्ण नामादि न भवेद् ग्राह्यम इंद्रिये सेवोन्मुखे हि जिह्वादौ स्वयमेव स्फुरद्यतः. अतः श्रीकृष्ण नामादि न भवेद ग्राह्यम इंद्रिये म्हणजे आपली जी भौतिक इंद्रिय आहेत त्यांनी आपण भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला हे जाणू शकत नाही. तर अतः श्रीकृष्ण नाम आदी म्हणजे भगवान श्रीकृष्णांचं नाम आणि आदी न भवेत समजू शकत नाही, ग्राह्यम इंद्रिय ग्रहण करू शकत नाही या भौतिक इंद्रियांद्वारे. मग कसं आपण भगवंतांना जाणू शकतो? सेवोन्मुखे ही जिव्हादौ, तर जिव्हा आदी ही सगळी जी आपली इंद्रिय आहेत त्यांद्वारे जेव्हा सेवोन्मुखे आपण भगवंतांची सेवा करायला तत्पर होतो, तयार होतो, सेवा करायला लागतो, <clears throat> तर जिभेने कोणती सेवा करतोय? भगवंतांचं पवित्र नाम जप करतो आहोत, कीर्तन गातो आहोत आणि जिभेने कृष्ण प्रसाद खातो आहोत आणि बाकीसुद्धा इंद्रियांनी, इतर इंद्रियांनी भगवंतांच्या विविध सेवा करतो आहोत. तर आपल्या सेवेने आपण दिव्य अशा भगवंतांशी जोडले जातो. भगवंत दिव्य, भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला, सेवा सगळंच दिव्य आहे आणि त्यामुळे भगवंतांची सेवा जेव्हा आपण करतो तेव्हा दिव्य आनंदाचा अनुभव घ्यायला लागतो. तर अशा प्रकारे जेव्हा आपण सेवा करत राहू करत राहू तेव्हा सेवोन्मुखे ही जिव्हादौ स्वयमेव स्फुरद्यतः, तर मग भगवंत आपल्याला त्यांच्याबद्दल हळूहळू ज्ञान प्रकट करतील. तर म्हणून इथे म्हटलं आहे अगदी सुरुवातीलाच की भौतिक इंद्रियांद्वारे मनुष्य भगवान श्रीकृष्णांना पाहू शकत नाही, नाही, ऐकू शकत नाही, तसेच त्यांचा म्हणजे भगवान श्रीकृष्णांचा अनुभवही करू शकत नाही. पुढे वाचते आहे, परंतु प्रारंभापासूनच जर मनुष्य भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये संलग्न झाला तर त्याला भगवंतांचा साक्षात्कार होऊ शकतो. तर भगवंतांची सेवा करायची आहे तर ती कशी करायची? वैष्णवाचार्य समजवतात की भगवंतांची भक्तिमय सेवा ही आपल्याला अखंड करायची आहे. अखंड म्हणजे निरंतर, त्यात खंड पडून द्यायचा नाही, रोज करायची आहे. अहैतुकी भावनेने करायची आहे. कोणताच भौतिक हेतू आपल्या मनात ठेवायचा नाही, कोणताही छुपा हेतू मनात ठेवायचा नाही, उपभोगाची भावना, भौतिक लालसा अशी मनात ठेवायची नाही. आणि अनुकूल भावनेत भक्ती करायची आहे. म्हणजे ही जी भक्तिमय सेवा करताना भगवान श्रीकृष्णांना आनंद मिळेल, ते संतुष्ट होतील या भावनेत आपण भक्ती करायची आहे. आणि अशा भक्तीला काय म्हटलं जातं? अनन्य भक्ती. केवळ भगवान श्रीकृष्णांची सेवा करण्याचा भाव आहे त्यात, अनन्य नाही अन्य असं नाही की आज भगवान श्रीकृष्णांची भक्ती केली, उद्या दुसऱ्याच कोणाची तरी भक्ती करायला लागला, असं नाही. रोज नियमितपणे भगवान श्रीकृष्णांची भक्ती करत राहायची आहे. जेव्हा व्यक्ती असं करत राहील, मोठ्या प्रेमाने भगवंतांच्या सेवेमध्ये संलग्न राहतो, जोडलेला राहतो, तेव्हाच त्याला भगवंतांचा साक्षात्कार होऊ शकतो. पुढे वाचते आहे, प्रत्येक जीव हा केवळ एका स्फुल्लिंगाप्रमाणे आहे, म्हणून तो भगवंतांना पाहू किंवा जाणू शकत नाही. तर जीव आहे तो भगवंतांचा छोटासा अंश आहे. तर स्वतःच्या शक्तीने हा जो जीव आहे तो इतक्या मोठ्या असीमित भगवंतांना जाणू शकत नाही. तर भगवंतांना जाणण्यासाठी केवळ भगवंतांचा अंश असून पुरेसं नाही आहे, भगवंतांची सेवा त्याने केली पाहिजे. <clears throat> भक्त म्हणून अर्जुन हा आपल्या तर्कशक्तीवर अवलंबून राहत नाही, उलट तो जीव या दृष्टीने आपल्या मर्यादत्वाचा स्वीकार करतो आणि श्रीकृष्णांचे अचिंत्य स्वरूप मान्य करतो. तर अर्जुनाने जाणलं आहे की मी एक जीव आहे, एक मी मर्यादित जीव आहे आणि भगवान श्रीकृष्ण आहेत ते आपल्या चिंतनाच्या पलीकडचे अचिंत्य स्वरूप असलेले आहेत, हे अर्जुनाने जाणलं आहे.
म्हणून अर्जुन आहे तो कोणताच तर्क करत नाहीये. तो आपल्या तर्कशक्तीवर अवलंबून राहत नाहीये. पुढे वाचते, अर्जुन जाणू शकत होता की जीवाला अमर्यादित अनंताचे पूर्ण ज्ञान होणे शक्य नाही. तर भगवंत कसे आहेत? अनंत आहेत, अचिंत्य आहेत. तर अशा भगवंतांचं आपल्याला, आपण साधारण जीव आहोत, तर आपल्याला हे भगवंतांचं पूर्ण ज्ञान होणं काही शक्य नाही आहे. जर अनंताने स्वतःला जीवासमोर प्रकट केले तर अनंताच्या कृपेनेच जीव अनंताचे स्वरूप जाणू शकतो. <clears throat> तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते अनंत आहेत. त्यांच्याबद्दल आपण काही तर्कवितर्क करून जाणू शकणार नाही. केवळ भगवान श्रीकृष्णांच्या कृपेमुळेच आपण भगवंतांना काही प्रमाणात जाणू शकतो. का? कारण भगवंतांची शक्ती कशी आहे? अचिंत्य आहे.
या श्लोकातील योगेश्वर हा शब्द सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण भगवंतांची शक्ती अचिंत्य आहे. पुढे वाचूया.
भगवंतांची इच्छा असेल तर ते स्वतः अनंत असूनही स्वतःच्या कृपेमुळे स्वतःला प्रकट करू शकतात. म्हणून अर्जुन श्रीकृष्णांकडे त्यांच्या अहैतुकी कृपेची याचना करीत आहे. तो श्रीकृष्णांना आज्ञा करीत नाही. तर अर्जुन आहे तो भगवंतांना प्रार्थना करतो आहे, तो आज्ञा करत नाहीये. जोपर्यंत मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावनाभावित होऊन श्रीकृष्णांना शरण जात नाही आणि भक्तीमध्ये संलग्न होत नाही, तोपर्यंत श्रीकृष्ण स्वतःला प्रकट करण्यास बाध्य नाहीत. तर शरणागत भक्त आहे त्याचा भक्तिभाव भगवंत पाहतात आणि त्याच्याबरोबर आदान प्रदान करतात. आपण भगवंतांना फोर्स करू शकत नाही, बाध्य करू शकत नाही. याप्रमाणे जे आपल्या तर्कशक्तीवर अवलंबून आहेत ते श्रीकृष्णांना पाहू शकत नाहीत. तर आपण एक जाणलं आहे की तर्कशक्तीने आपण भगवान श्रीकृष्णांना कधीच जाणू शकत नाही. तर अशा प्रकारे हा जो चौथा श्लोक आहे त्याचं तात्पर्य आपलं वाचून पूर्ण झालं आहे. आणि अर्जुन अतिशय नम्रपणे भगवंतांना यामध्ये प्रार्थना करतो आहे की हे प्रभो, हे भगवान श्रीकृष्ण, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा, तुम्ही कृपया ते आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा. अशा प्रकारे या 11व्या अध्यायाचे पहिले 4 श्लोक आहे, त्यामध्ये अर्जुन भगवंतांशी बोलत आहे आणि पुढे 5व्या श्लोकापासून भगवंत अर्जुनाला उत्तर द्यायला सुरुवात करतील. तर आपला हा श्लोक वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.